हुंडाई मोटर्सचा IPO पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. या IPOसाठी अनेक गुंतवणूकदार अनेक महिन्यांपासून वाट बघत होते आणि शेवटी ही सुवर्ण संधी आता उपलब्ध होणार आहे. हा IPO या संदर्भात 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की हा आत्तापर्यंतचा भारतात जेवढे IPO आलेत त्यापैकी हा सर्वात मोठा IPO आहे. सर्वात मोठा मार्केट कॅपच्या हिशोबाने नाही, पण कंपनी जे भांडवल उभारते त्या हिशोबाने. तर हुंडाई मोटर्स जी त्यांची पॅरेंट कंपनी आहे ते ऑफर फॉर सेल आहे, म्हणजे सगळे जे काही शेअर्स ते विकतील ते पैसे कंपनीकडे एकही रुपया येणार नाही, सगळे पैसे जे पॅरेंट कंपनी प्रमोटर आहे त्यांच्याकडे जातील. याचा क्वांटम जो आहे तो 25,000 कोटी आहे. तर LICपेक्षा म्हणजे LICनी IPOच्या माध्यमातून 20,557 कोटी उभारले होते, त्याच्यापेक्षा हा मोठा IPO आहे. त्यामुळे या IPOकडे देशाचं आणि सबंध जगाचं लक्ष लागलं आहे. 3 नंबरचा आत्तापर्यंतचा मोठा IPO होता पेटीएमचा, 18,300 कोटी त्यांनी भांडवल जमा केलं होतं. आता हा जो IPO आहे कंपनी लाँग टर्मसाठी तर चांगलीच आहे. हुंडाई त्याच्याबद्दल काही म्हणजे एवढा मोठा ब्रँड आहे आणि गाड्या आपणच खरेदी करणार आहे. एकदा मारुती झाली, एकदा टाटा झाली की मग शेवटी माणूस काय म्हणतो की दुसऱ्या ब्रँडची वापरून बघू. त्यामुळे हुंडाईच्या गाड्या विकल्या जात आहेत आणि अजूनही मार्केट शेअर त्यांचा वाढेल, सेल वाढेल, ते बरोबर आहे. लाँग टर्मसाठी हा शेअर चांगला आहे. लिस्टिंग गेनसाठी अर्ज करायचा का नाही ते त्या त्या वेळेच्या किंमत आणि व्हॅल्युएशनवर आपण ठरवू. पण आजचा आपला मुद्दा असा आहे की हुंडाई मोटर्सचा IPO launch झाला आहे, तर त्याचा आपण दुसऱ्या काही मार्गाने फायदा करून घेऊ शकतो का? तर दोन असे शेअर आहेत जे ऑटो सेक्टरमधले आहेत, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये. तर त्या शेअरवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे कधीपर्यंत, जोपर्यंत हुंडाईचा IPO list होत नाही. आता असं का, तर एक आपण दुसरं उदाहरण घेऊया. बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO मागच्या काही दिवसांपूर्वी आला होता. तर बजाजच्या IPOमध्ये शेवटी अर्ज केला, ज्याचं लक होतं त्याला ते मिळाले शेअर्स, ज्याचं नव्हतं त्याला नाही मिळाले. तर हा एक भाग झाला, म्हणजे ते तर करायचंच आहे, अर्ज करायचा आहे, लिस्टिंग घेणे मिळवायचं आहे आणि लाँग टर्मसाठी होल्डही करायचं आहे, हा तर गिवन आहे, म्हणजे ते करायचंच आहे. त्याचबरोबर दुसरी एक संधी अशी असते की त्याच सेक्टरमधल्या ज्या दुसऱ्या कंपन्या असतात तर त्या शेअर्समध्ये तेजी येते. उदाहरणार्थ बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO आला, व्हॅल्युएशन चांगलं मिळालं, त्याच्यामुळं झालं काय की LIC housing finance 12 August ते 16 सप्टेंबर म्हणजे साधारण एक महिना आणि 4 दिवसामध्ये LIC housing फायनान्सचा शेअर 15% वाढला. रेपको होम फायनान्स नावाची एक स्मॉल कॅप कंपनी आहे, तिचा शेअर 30% वाढला याच 1-1.25 महिन्यामध्ये. कॅनफिन होम्स म्हणजे कॅनरा बँकेची जी हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे तिचा शेअर या 12 ऑगस्ट ते 16 सप्टेंबरच्या दरम्यान 30% वाढला.
सांगण्याचा हेतू असा आहे की बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO आला, त्याच्यामध्ये 60-70% लिस्टिंग गेन. ते शेवटी काय, IPO हा नशिबाचा खेळ आहे, त्यात अर्ज आपण करतो त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण नाही मिळालं तर मग ते काय होतं, पैसे म्हणजे ती आपल्याला वाईट वाटतं. तर ते करायचंच. त्याच्याबरोबर आपल्याला आता ही हुंडाईची एक दुसरी संधी आहे, कारण हुंडाईला पण खूप मोठा हाईप होणार, ओव्हर सबस्क्राईब होणार, कदाचित चांगलं प्रीमियमला लिस्टिंगही होईल. पण त्याच्यामुळं होणार काय की जसं बजाजच्या IPOचा फायदा बाकीच्या हाऊसिंग फायनान्स कंपन्यांना झाला, तसा हुंडाई मोटर्सच्या IPOचा फायदा दोन भारतातल्या प्रमुख कार कंपन्यांना होणार आहे. पहिली कंपनी आहे मारुती सुझुकी, दुसरी कंपनी आहे टाटा मोटर्स. तर मारुती तर ऑब्व्हियसली 40-50% मार्केट शेअर आहे. टाटा मोटर्सनी चांगले चांगले मॉडेल आणलेत, ऑलरेडी ते शेअर वाढलेत. मारुतीचा जवळपास 13,000च्या घरात गेला आहे, टाटा मोटर्सचा 500, 400-500ला असणारा शेअर आता 1000च्या आसपास ट्रेड करतोय. पण पुढचा एक महिना जोपर्यंत हुंडाईचं जे जे अपडेट्स येतील, तारीख येईल, सबस्क्रिप्शन चालू होईल, ओव्हर सबस्क्राईब होईल, मग लिस्टिंग होईल, तर या काळामध्ये मारुती सुझुकी आणि टाटा मोटर्स या शेअर्सच्या चार्टवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आता आपल्याला बाय अँड होल्ड किंवा असा उद्योग करायचा नाही आहे. ज्यांना टेक्निकल ॲनालिसिस माहिती आहे ते आवरली बेसिस किंवा 3 आवरली बेसिसवर जर कुठं तुम्हाला ब्रेकआउट दिसला आणि एक चांगला सेटअप जर दिसला तर अशा केसमध्ये एक स्विंग ट्रेड करून आपल्याला ह्याही संधीचा फायदा घेता येईल. जेव्हा हुंडाईचा IPO येईल त्यावेळेला त्यात अर्ज करू, त्यातही पैसे कमवू. तोपर्यंत ह्या दोन शेअरवर लक्ष ठेवा, टेक्निकल ॲनालिसिसचा वापर करा, योग्य स्टॉप लॉस ठेवा आणि ट्रेड मिळतोय का ते शोधा. धन्यवाद.